नमस्कार मंडळी, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी घेऊन आली आहे खास रेसिपी तुमच्यासाठी. श्रावण संपला आहे आणि बऱ्याच जणांना नॉनव्हेज खाण्याची उत्सुकता लागली असेल, त्यासाठी मी आणली आहे एकदम झक्कास रेसिपी चिकन फ्राईड राईस. चला तर मग लगेच सुरू करूया. बॉइल्ड राईस, शिजवलेलं हळद मिठातलं चिकन, गरम मसाला, soya sauce, green chilli sauce, Schezwan chutney, spring onion, fried rice masala, tomato, कांदा, मिरची पावडर, तेल, आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकूयात. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून छान सोनेरी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा थोडा ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून सुवास येईपर्यंत छान परतून घेऊया. आता या मिश्रणात ताज्या हिरव्या मिरचीचा ठेचा टाकूया. मिरचीचा ठेचा घातल्यावर एकदम झणझणीत सुवास येईल. त्याला कांदा लसूण सोबत परतून घेऊया. आता या मिश्रणात कांद्याची पात आणि टमॅटो घालून परतून घेऊयात. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबा. आता या मिश्रणात फ्राईड राईस मसाला आणि मिरची पावडर घालून परतून घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया एक लाईक नक्की करा. आता यात आपण Schezwan sauce, green chilli sauce घालूया. दोन्ही सॉस टाकल्यावर मिश्रणाला एकदम झक्कास रंग आणि झणझणीत चव येईल. ते छान परतून घेऊया. इथे पदार्थाला चव वाढवणारा सोया सॉस घातलाय. मिश्रण परतूयात. आता हळद मिठात शिजवलेलं चिकन घालून परतून घेऊया. आहा, सुगंध संपूर्ण घरभर पसरलेला आहे. चिकन आपण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घेतले. यामध्ये आपण आता शिजवलेला भात ॲड करतोय. भात आणि चिकन व्यवस्थित मिक्स करा आणि 3 ते 4 मिनटं परतून घ्या. आहा, सुगंध संपूर्ण घरभर दरवळलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? मग लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर पुढच्या रेसिपीची मज्जा मिस कराल. आणि हो, गरमागरम झकास चिकन फ्राईड राईस खायला तयार आहे. ट्राय करून बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. भेटू पुन्हा.